बस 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 बस, नीट बस बस. काय नाही करणार, बस बस बाबा बस. काय नाही करत तू, बस. का ग उठले? बस बस. बघ स्टँड बघ कसं आहे. हा बघा, ही मांजर आहे ना नुसती खायला येत असते. सगळ्यांचं लाईव्हवर स्वागत आहे. आज लवकर आलं, लाईव्ह चालू चालू केलं बरोबर आलात म्हणलं. जेवण ठेवलंय ना इकडं. हे बघ इथं इथं, हे बघ हे बघ. स्वागत आहे लाईव्हवर. आताच चालू केली एवढ्यात. ये ना फक्त खायला येते ही मांजर, खाऊन बिऊन लगेच जाते. हो का? अरे बापरे. ए अनन्या, चल इथं बस. कसं स्टँड घेऊन नाही, म्हणजे मोबाईल घेऊन नाही फिरू शकत ना, म्हणून मी असं ठेवते. अनन्या, ए बाबू, तिथं झोप ना, चल. चिंकी कुठे गेली? चिंकी कुठे गेली बाबू? बस बस. अनन्या आली, अनन्या.
चालेल भाजी काय?
काय? खराब होती.
बाकीचे पिकले.
तुमचं लाईव्ह बघण्यास. अच्छा, हो का? अच्छा, खाऊ द्या. हा, ते खातीये, खातीये ती. ती खाण्यापिण्यासाठीच येते, खाते पिते आणि पळते. हो का? अरे वा, अभिनंदन. रोज हा, अरे वा, छान छान छान, एकदम मस्त. अशीच तरक्की करा तुम्ही, पुढे जावा. आमचं तर काय असंच चालणार आहे. <laughs> वाढन वाढन. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढे तुम्ही व्हिडिओ टाका ना तुमच्या चॅनलवर. शॉर्ट व्हिडिओ जास्त टाका प्राण्यांचे, ते आपलं मांजरांचे. मांजरांचे व्हिडिओ हल्ली खूप बघतात. हो, होईन होईन. मी बोललेला शब्द खरा झाला ना, पण तुमच्या बाबतीत बोललेली ते तर खरं झालं ना. तुम्ही पुढे जाणार, अजून प्रयत्न करा, अजून पुढे जाणार.
मजा नाही. अच्छा, मग मोठे व्हिडिओ टाका. मोठे व्हिडिओला ॲड येतात ना, ॲडचे पैसे भेटतात. हो, खरं झालं ना मग. हाय तुमच्या घरात मांजरी, मस्त मस्त मांजरी आहेत. एवढ्या छान छान मांजरी आहेत. त्या बिचाऱ्यांना काय, त्यांना पण खाऊ भेटतो. मस्त ऍक्टिंग पण करतात ते मांजरं. कधी काय चांगलं कंटेंट करायला लागलं, पटकन व्हिडिओ काढायचा आणि टाकून द्यायचं. त्यांना पण आधार भेटतो आणि आपलं पण होतं काम ना. त्यांच्यामुळं काहीतरी फायदा होतो आपला पण आणि त्यांचा बी फायदा होतो. असे असं नाही की एकाच बाजूला फायदा आहे, असं काय नाही. मुक्या प्राण्यांना पण बघितलं पाहिजे ना. त्यांना कोण खाऊ पिऊ देणार? त्यांना बी खाऊ पिऊ द्यायला पाहिजे. आता कोणीच त्यांच्याकडे लक्ष देणार नाही तर मग कसं चालणार? आपण व्हिडिओ काढण्याच्या बहाण्याने तरी लोकांचं लक्ष जातं प्राण्यांवर, लोक बघतात. त्यांना बी कुठेतरी मांजरे वगैरे दिसले तर त्यांना बी दया येईल, ते लोक बी खायला प्यायला देतील ना. म्हणजे आपण एक प्रकारचं चांगलंच काम करतोय. आपण त्यांचं व्हिडिओ तर काढतोय, पण एक प्रकारे चांगलं बी काम करतोय. त्याच्यामुळं काय होतं, मांजरं हे लोकांच्या नजरेत येतात ते मांजरे, कुत्रे. आता मी कुत्र्यांचा बी व्हिडिओ काढते बाहेर. किती व्हिडिओ, किती आमच्याकडं आहेत डॉगीज वगैरे भरपूर आहे बाहेर. त्यांचं पण काढते अधूनमधून. मला जास्त वेळ भेटत नाही व्हिडिओ काढायला, पण मी प्रयत्न करते. आणि संध्याकाळचं त्यांना खायला द्यायला जाते, पण तिकडं खूप अंधार असतो, तर व्हिडिओ काय बरोबर येत नाही, म्हणून मी व्हिडिओ काढत नाही. आराम करत होता ना तुम्ही? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि बरं झालं तुम्ही तुमच्या कम्युनिटीमध्ये टाकलं माझ्या चॅनेलची लिंक, त्याबद्दल खूप धन्यवाद. अच्छा, आता ही लिंक कुणाची, माझ्याच चॅनेलची आहे का? हा हा, माझ्याच चॅनेलची आहे, बरोबर. माझा दुसरा चॅनेल आहे.
नाही, कोण नाही आलेले.
आलं.
हा, मीच आहे, पप्पा नाही.